नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. सासूची जमीन नावावर करून देण्यावरून झालेल्या वादात पत्नीच्या डोक्यात फरशी मारून तिचा खून करणाऱ्या पतीला अजन्म कारावास आणि 15,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. तसेच त्यानं सासूलाही जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल त्याला 7 वर्ष शिक्षा सुनावण्यात आली आहे. सत्र न्यायाधीश KP Nandedkar यांनी हा निकाल दिलाय. बाळासाहेब चव्हाण असं शिक्षा झालेल्याचं नावे त्याची पत्नी शालन हिचा त्यानं खून केला होता, तर सासू सुभद्रा भोजने यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. ही घटना येवलेवाडी येथे 13 नोव्हेंबर 2015 रोजी घडली होती. सुभद्रा भोजने यांच्या नावावर मंगळवेढा येथे 5 गुंठा जमीन आहे. त्यापैकी 1 गुंठा जमीन आपल्या नावावर करावी यासाठी बाळासाहेब चव्हाण आपली पत्नी शालन हिला त्रास देत होता. या त्रासाला कंटाळून शालन ही माहेरी आई-वडिलांकडे राहत होती. घटनेच्या दिवशी शालन अंघोळ करत असताना बाळासाहेब तिथे गेला आणि त्याने तिच्या डोक्यात फरशी घालून खून केला. सासूवरही वार करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या खटल्यात अतिरिक्त सरकारी वकील मारुती वाडेकर यांनी 12 साक्षीदार तपासले. त्यात प्रत्यक्षदर्शी दोन्ही मुलांची साक्ष महत्त्वाची ठरली. सरकारी वकील मारुती वाडेकर यांना कोर्ट पैरवी कर्मचारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जगताप, हवालदार माने, पोलीस शिपाई केंगले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गरुड, हवालदार निढाळकर यांचं सहकार्य लाभलं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.